मध्ये जे काही दिव काही दिवसापूर्वीच रेशीमचं शेड माझं बऱ्यापैकी पूर्ण झालेलं आहे. याच्यामध्ये फक्त काही दोन गोष्टी राहिल्या आहेत, त्या म्हणजे एक कोबा राहिलेला आहे खाली आणि दुसरी गोष्ट म्हणजे साईडची भिंत राहिलेली आहे की जे आपण दोन फूट, अडीच फूट, चार फूट या पद्धतीनं घेऊ शकतो. तर बाकी बऱ्यापैकी माझ्या शेडचं काम पूर्ण झालेलं असल्यामुळं आज याची थोडीफार माहिती सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. हे शेड मी कशा पद्धतीनं बनवलेलं आहे, याची लांबी रुंदी आम्ही काय ठेवलेली आहे, त्याचप्रमाणे याचं स्टील कोणत्या कंपनीचं वापरलेलं आहे, रेट काय भेटला स्टीलचा, याच्यानंतर आम्ही रॅक कसे बनवले, रॅकची लांबी रुंदी काय ठेवलेली आहे, पत्रा शेडला उभे पाईप कोणत्या प्रकारचे वापरलेले आहे, तो किती इंचीचा वापरला आहे, त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे रॅकला किती इंचीचा पाईप वापरलेला आहे, याची सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार. तर चला तर मग बघूया आपण कोणत्या प-, कशा पद्धतीनं आपलं शेड आपण बनवलं आहे ते. शेतकरी मित्रांनो, या शेडची लांबी रुंदी मी साठ बाय अठ्ठावीस अशी या पद्धतीने ठेवलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता शेड अशा पद्धतीने मी बनवलेला आहे. साठ बाय अठ्ठावीस या पद्धतीनं याची लांबी रुंदी ठेवलेली आहे. तर इकडं आपली तुतीची बाग लावलेली आहे. तर मित्रांनो, हे जे अंतर आहे या दोन पोलमधलं, हा एक पोल आणि हा एक पोल, या, या दोन पोलमधलं अंतर हे मी दहा फुटाचं ठेवलेलं आहे. दहा फुटाचं अंतर ठेवल्यामुळं असे एक लाईन जवळजवळ सात पोल बसलेले आहेत. तर हा पाईप जो आहे तो स्क्वेअर पाईप वापरलेला आहे आणि तीन इंचीचा पाईप वापरलेला आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला हा वरचा जो पाईप दिसतोय, पत्र्याला सपोर्ट किंवा कैची बनवलेला जो दिसतो, तो पूर्ण पाईप मी दोन इंचीचा वापरलेला आहे. तो सुद्धा स्क्वेअर पाईपच आहे. त्याच्यामध्ये मध्ये सपोर्ट न देता किंवा मध्ये पोल न राहता मी कैची वापरली, कैची तयार केलेली आहे की जेणेकरून ज्यावेळेस आपण मधून चालतो किंवा मधून पाला टाकायला जातो त्यावेळेस अशा मधू मध्ये पोल येतात, ते येऊ नये आणि आपल्याला अडचण येऊ नये, जागा जास्त राहावी शिल्लक, याच्यासाठी मी ही कैची बनवलेली आहे. आणि कैचीचा फायदा होतो. कैचीचा फायदा हाच आहे की मध्ये कोणताही पोल तुम्हाला दिसणार नाही याच्यामध्ये. त्याच्यानंतर हे रॅक जे बनवलेलं आहे, या रॅकची लांबी रुंदी जी आहे, रुंदीला हे सहा फूट घेतलेलं आहे मी आणि लांबीला वीस फूट अशा पद्धतीचं वीस फूट लांबीचे असे दोन रॅक या बाजूला आणि या बाजूला सहा बाय we वीसचे असे दोन रॅक, असे चाळीस फुटाचे दोन इकडे आणि या बाजूला चाळीस फुटाचे दोन, वीस वीस फुटाचे दोन असे ठेवलेले आहेत. या रॅकची हाईट जी ठेवलेली आहे मित्रांनो, ती आपण ठेवलेली आहे सात फुटाची हाईट ठेवलेली आहे. त्यानंतर रॅक विना विणण्यासाठी आपण जे दोरी वापरली आहे ती नायलॉनची दोरी वापरलेली आहे. तर ही अशा पद्धतीनं आपण नायलॉनच्या दे दोरीनं आपण रॅक विणू शकतो, उभी आणि आडवी अशा पद्धतीनं. काही ठिकाणी तार वापरली जाते, काही ठिकाणी जाळी वापरली जाते, तर मी इथं नायलॉनची दोरी वापरलेली आहे. यानंतर महत्त्वाचा भाग म्हणजे मित्रांनो, वरती जे तुम्हाला पत्रे दिसत आहेत हे सगळे आपण सिमेंटचे पत्रे वापरलेले आहेत. सिमेंट पत्रे वापरल्यामुळे आपल्याला टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी एवढी फारशी काही अडचण येत नाही, त्यामुळे शक्यतो आपण सिमेंटचे पत्रेच वापरावे रेशीम शेडला. जर आपण लोखंडी पत्रा जर वापरला तर तो खूप गरम होतो आणि त्याचं टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी आपल्याला मग जास्त कष्ट घ्यावे लागतात. त्यासाठी आपण शक्यतो सिमेंटचे पत्रेच वापरावे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण शेडमध्ये पाला टाकायला चालू करतो त्यावेळेस सगळ्यात वरच्या बेडची जी हाईट असते ती खूप जास्त असते, त्यामुळे आपल्या हाताला येत नसते ती. त्यासाठी आपल्याला स्टूल किंवा एका टेबलची गरज असते. त्यासाठी आपण हा अशा पद्धतीचा एक टेबल तयार करून घेतलेला आहे. अडीच बाय तीन, अडीच रुंदी आणि तीन फूट हाईट आणि सहा फूट लांबीला अशा पद्धतीने हा टेबल करून घेतला आहे. याला खाली चाकं बसवली तर चालतात. चाकं बसवल्यानंतर याला उचलून ठेवायची गरज नाही आहे, हा ओढला किंवा ढकलला तरी पुढं आपोआप जातो. त्यानंतर आपल्याला चंद्रिका धुण्यासाठी किंवा पाणी साठवण्यासाठी अशा पद्धतीची एक टाकीसुद्धा आपण याच्यामध्ये साईडला आणून ठेवू शकतो, जेणेकरून आपली पाण्याची चांगली सोय होऊन जाईल.
मित्रांनो, ज्यावेळेस आपलं शेडचं काम चालू असतं त्यावेळेस आपण ज्यावेळेस काम सुरू करतो त्यावेळेस या ज्या पाईप आहेत सगळ्यात तीन इंची असेल, दोन इंची असेल, एक इंची असेल, तर याची याला आपण पूर्ण कलर द्यावा. तर कलर दिल्यानंतर याला गंज कमी लागतो, शक्यतो गंज लागतच नाही. जर तुम्ही कलर न देता जर आहे अशी रॅक तयार बनवली तर गंज मोठ्या प्रमाणात लागतो ह्याला आणि खराब लवकर होतात. कारण आपली प्रत्येक बॅच झाल्यानंतर आपल्याला हे सगळं दोन तीन वेळा धुवून काढावं लागतं पाण्यानं स्वच्छ, त्यामुळे गंज मोठ्या प्रमाणामध्ये पकडतं. शक्यतो कलर दिलेला चांगला. आता हे रॅक जे आहेत त्या रॅकसाठी आपण एक इंचीचा पाईप वापरलेला आहे. जवळजवळ साधारणपणे माझे वीस फुटाचं एक असं चार रॅक बनवलेले आहेत मी, तर त्यासाठी माझे जवळजवळ शहात्तर पाईप गेलेले आहेत यासाठी, चार रॅकसाठी. सात फूट हाईट, सहा फूट लांब रुंदी आणि वीस फूट लांब असे चार रॅक, यासाठी शहात्तर पाईप जातात. आणि हे जे पोल जे आणले आहेत तीन इंची स्क्वेअर पाईप, हे पोल चौदा गेलेले आहेत माझे. चौदा म्हणजे जमिनीमध्ये जास्त गेले असल्यामुळं मला बारा पाईपाचे चौदा पाईप करावे लागले. मित्रांनो, हे पूर्ण झाल्यानंतर आपण याच्या खाली कोबा करू शकतो किंवा फरशीसुद्धा टाकू शकतो, ते आपल्या बजेटवर असतं. आणि तुम्हाला आता याच्यामध्ये साईडनं शेडनेट लावलेला दिसत नाही आहे, तर शेडनेटविषयी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला सांगायची आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण शेडनेट आणतो त्यावेळेस शेडनेट आपण कोणत्याही हार्डवेअरच्या दुकानातून न आणता आपण डायरेक्ट कंपनीतून मागवून घेऊ शकतो. कारण ज्यावेळेस आपण दुकानातून आणतो शेडनेट हार्डवेअरच्या, तर त्यांनी त्यांच्या गोडाऊनमध्ये ठेवलेले असतात शेडनेट, कितीतरी सहा महिने वर्षभर असे ठेवलेले असतात आणि त्यांना उंदीर घुशी लागू नये म्हणून त्यासाठी थायमीटचा किंवा कीटकनाशकाचा वापर केला जातो त्यासाठी. मग ज्यावेळेस आपण शेडमध्ये आपण आणतो आणि ज्यावेळेस चौके आपण आणतो, आळे आणतो, शेडमध्ये ठेवतो, तर त्याची विषबाधा लगेचच होते. असं माझ्या बाबतीत एक एकदा झालेलं आहे, म्हणून मी हा अनुभव तुम्हाला सांगतो. मी सकाळी सात वाजता चौकी आणून शेडमध्ये ठेवली आणि बारा एक वाजता पाला टाकला, तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत जवळजवळ माझ्या तीस ते पस्तीस टक्के आळ्या मेलेल्या होत्या आणि पाच ते सहा दिवसामध्ये ऐंशी टक्के आळ्या मेलेल्या होत्या. सुरुवातीला आम्हाला असं वाटलं की बाबा आमच्या पाल्यामध्ये दोष असेल, पाल्यामुळे विषबाधा झाली असेल, कारण आमच्या ज्या शेतामध्ये आम्ही तुती लावलेली आहे त्या शेतामध्ये आधी डाळिंब लावलेली होती चार वर्ष, त्याच्यानंतर दोन तीन वेळेस मिरचीचं पीक घेतलं होतं, कीटकनाशक मोठ्या प्रमाणात वापर झाला होता, म्हणून आम्हाला असं वाटत होतं की बाबा पाल्यामध्ये दोष असू शकतो. पण नंतर तसं आम्ही प्रयोग केला, घरामध्येच थोड्याफार आळ्या आणल्या दुसऱ्याच्या शेडमधून आणि तिथं आम्ही आळ्यांना पाला खाऊ घातला, तर तिथं आळ्यांना काहीच झालं नाही. म्हणजे तिथं आळ्या रेग्युलर त्यांचा पाला खात होत्या आणि शेवट पंधरा सोळा सतरा दिवस पाला खाल्ल्यानंतर आळ्यांनी कोशही चांगल्याप्रमाणे चांगल्या पद्धतीनं बनवले. मग आमच्या लक्षामध्ये आलं की बाबा हा पाल्याचा दोष नसून तर हा रेशीम, तर आमच्या लक्षात आलं की हा शेडनेटचा प्रॉब्लेम आहे. त्यातल्या आळ्या आम्ही काय केल्या, शेडनेटचा एक फुटाचा तुकडा काढला आणि शेडनेटवर टाकला, तर अर्ध्या तासाच्या आतमध्येच त्या आळ्या जवळजवळ पंच्याहत्तर ते टक्के ऐंशी टक्के मरून गेल्या. तर अशा पद्धतीनं म्हणून मित्रांनो आपण ज्यावेळेस शेडनेट आणायला जाल त्यावेळेस दुकानदाराला आपण शक्यतो सांगा सांगायला पाहिजे की आम्हाला रेशीम शेड साठी शेडनेट पाहिजे, तर तुम्ही आम्हाला तुमच्या गोडाऊनमधलं न देता डायरेक्ट कंपनीतून मागवून द्या, किंवा जर आपल्याला जर कंपनीचा नंबर मिळाला तर आपण जाऊन आणू शकतो किंवा मागवू शकतो. पण शक्यतो ज्या ठिकाणी रेशीमचे मार्केट आहे त्या ठिकाणी आपल्याला तिथं दुकानं असतात की सगळंच साहित्य भेटतं इथं रेशीम रेशीम उत्पादनाचं. मग तिथं चुना असेल किंवा तुमचं शेड धुण्यासाठी जे मटेरियल असेल, जाळी असेल, चंद्रिका असतील, शेडनेट असेल, त्या ठिकाणाहून तुम्ही शेडनेट आणू शकता. त्या ठिकाणी ते डायरेक्ट मागू कंपनीतून मागवून दिलं जातं, ते गोडाऊनमध्ये ठेवत नाहीत कारण त्यांना हा प्रॉब्लेम माहीत असतो. दुसरी महत्त्वाची गोष्टमध्ये यामध्ये आपल्याला अजून खाली फरशीचा विषय आला तर यामध्ये आपल्याला साईडनं भिंत घ्यावी लागते. तर भिंत आपण घेऊ शकतो दोन फूट, अडीच फूट, चार फूट, आपल्या हिशोबानुसार आपल्या शेडच्या हाईटनुसार आपण त्याची हाईट ठेवू शकतो. तर आत्तापर्यंत जो माझा खर्च झालेला आहे या शेडमध्ये, हा खर्च जवळपास तीन लाखापर्यंत गेलेला आहे. तर अजून याच्यामध्ये शेडनेट राहिलेला आहे, कोबा राहिलेला आहे, त्यानंतर भिंत राहिलेली आहे, तर आणि जे शेडसाठी मटेरियल लागणार आहे ते सुद्धा याच्यामध्ये अजून बऱ्यापैकी राहिलेलं आहे. मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही तुमचं रेशीम शेड बांधू शकता. आता मी खूप हेवी केलेला आहे, म्हणजे साठ बाय अठ्ठावीसचं बांधलेलं आहे. सुरुवातीला एवढे काही गरज नसते, पण आपण जर भविष्यामध्ये तुती वाढवणार असू तर त्यासाठी हे शेड मोठं बांधलेलं चांगलं असतं. काही लोकं पन्नास बाय बावीस किंवा पंचावन्न बाय बावीस, पंचावन्न बाय सव्वीस अशा पद्धतीचं शेड बांधतात, तर तुम्ही तसे पद्धतीचं शेड बांधू शकता.
व्हिडिओच्या शेवटी एक सगळ्यात.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची ते म्हणजे जी माझ्याकडून चूक झाली ती तुमच्याकडून होऊ नये, त्यासाठी मी एक सांगतो तुम्हाला. ज्यावेळेस तुम्ही शेड बांधणार असाल त्याच्या आधी ज्यावेळेस तुमचा पाला तयार होईल, एक चार फुटाचा तीन फुटाचा होईल, त्यावेळेस तुमच्याकडे जे काही ऑलरेडी जे शेतकरी रेशीम शेती करतात त्यांच्याकडे थोडे दिवस तुम्ही तुमच्या शेतातला पाला घेऊन जा आणि त्यांच्या आळ्यांना टाका. तिथं त्यांना विषबाधा होते का किंवा आळ्या व्यवस्थित राहत आहे का याची खात्री करून घ्या. हे सगळं आधी शेड बांधायच्या आधी करावं लागतं आपल्याला. जर आपण जर आपल्या पाल्यामध्ये दोष असेल किंवा विषबाधा होत असेल आळ्यांना तर आपण शेड बांधायचं थोडे दिवस पुढं ढकलू शकतो. यासाठी महत्त्वाचं असतं पाला आपला चांगला आहे का हे चेक करणं. तर मित्रांनो, हे होतं माझं शेड रेशीम शेतीसाठी बांधलेलं मी. जर तुम्हाला याच्यामध्ये काही कमी जाणवते का किंवा कुठली गोष्ट एक्स्ट्रा मी करावी असं तुम्हाला वाटतंय का, तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर धन्यवाद, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.